नमस्कार, आपण आज सांगोला मतदारसंघात आलेलो आहोत. महाराष्ट्रातील या सांगोला तालुक्याने महाराष्ट्रात भरपूर गाजलेले विक्रम केलेले आहेत. याच ठिकाणी सलग 11 वेळेस आमदार राहिलेले गणपत आबा देशमुख या ठिकाणाहून निवडून गेलेले आहेत. गणपत आबा देशमुख हे 11 वेळेस आमदार झालेले आहेत. तसेच काय झाडी, काय डांगर, काय हॉटेल, शहाजी बापू पाटील यांचाही हा मतदारसंघ आहे. तसेच OBC एकजुटीचे करण्याचे काम ज्यांनी केलेलं आहे लक्ष्मणरावजी हाके साहेब यांचा हा मतदारसंघ आहे. असं हा सांगोला मतदारसंघ आहे. या ठिकाणी भरपूर सुधारणा केलेली आहे. या ठिकाणी आता सध्याचे आमदार बाबासाहेबजी देशमुख आहेत. वरून आता रेल्वे पटरी का?